बहुजन आघाडी नगराध्यक्षासह पूर्णा शहरातील सदस्यासाठी निवडणूक लढवत आहे, काय सांगता?
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही या ठिकाणी नगराध्यक्षाच्या या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी एबी फॉर्म पाठवला आणि आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अधिकृत उमेदवारी प्राध्यापक आम्रपालीताई केशव जोंधळे यांना नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीनं पुढे केलेला आहे. त्याचबरोबर पूर्णा शहरातल्या प्रत्येक वार्डामध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आम्ही या ठिकाणी उभे केलेले आहेत. जवळपास या पूर्णा शहरामध्ये 12 ते 13 नगरपालिकेचे सदस्य या ठिकाणी आम्ही एबी फॉर्मद्वारे या ठिकाणी उभे केलेले आहेत. आज काल छाननी होती. छाननी झाल्याच्या नंतर बऱ्याचशा अपक्ष उमेदवारांनी आमच्याशी संपर्क साधला की आम्हाला वंचित बहुजन आघाडीकडून पुरस्कृत करा. काही लोकांचं म्हणणं होतं आमच्यासोबत युती करा, परंतु वंचित बहुजन आघाडी जे कोणी आमच्याकडे अपक्ष उमेदवार येतील आम्ही त्यांना भविष्यामध्ये पुरस्कृत करणार आहोत. आणि या पूर्णा शहरातल्या 23 सदस्यांची जी निवडणूक या ठिकाणी उभी आहे त्या 23ला 23 सदस्य वंचित बहुजन आघाडीच्या वतीने वंचित बहुजन आघाडीच्या बॅनरखाली आम्ही या ठिकाणी इलेक्शन लढवणार आहोत. इलेक्शन वंचित बहुजन आघाडी या पूर्णा शहराच्या विकासासाठी या ठिकाणी लढत आहे. आपण आता एकंदरीत परिस्थिती पूर्णेतली पाहिली. नगराध्यक्षाचे उमेदवार आज म्हणतात मी 10 कोटी खर्चतो, 15 कोटी खर्चतो, कोणी म्हणतायत की मी 12 कोटी खर्चतो, परंतु यामधला एकही उमेदवार असा म्हणत नाहीत की आम्ही या पूर्णाच्या विकासासाठी काम करणार आहोत. आमची केवळ वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी जनतेसमोर विकासाचा मुद्दा घेऊन पुढे आलेली आहे. पूर्णा शहरामध्ये पूर्णा शहरातल्या नागरिकांनी जर वंचित बहुजन आघाडीला आशीर्वाद दिला आणि एक जबाबदारी नगरपालिकेची दिली तर येत्या काळामध्ये या ठिकाणची शैक्षणिक परिस्थिती असेल, या ठिकाणची बिघडलेली राजकीय परिस्थिती असेल, या ठिकाणची धार्मिक परिस्थिती आम्ही या ठिकाणी सुधारण्याशिवाय शांत राहणार नाही. अनेक आंदोलन आम्ही या नगरपालिकेवरती केले, परंतु अनेक आंदोलनामध्ये आम्ही आंदोलन करत असताना रस्त्यावरची लढाई आजपर्यंत लढत आलेले आहोत. परंतु माझ्या पुर्णेकरांना या ठिकाणी विनंती करायची आहे की रस्त्यावरच्या लढाईमध्ये आपल्याला या ठिकाणी न्याय मिळत नाही, तर न्याय हा नगरपालिकेच्या त्या जीबीच्या बैठकीमधून मिळवावा लागत असतो. त्यामुळे आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या पूर्णा शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये उमेदवार उभे केलेले आहेत. आज या ठिकाणच्या रस्त्याचा प्रश्न असेल, या ठिकाणच्या नाल्याचा प्रश्न असेल, आज आपल्या इथला रोजगार एकदम अत्यंत खाली घसरलेला आहे. आज सुजातदादा आंबेडकरांनी या महाराष्ट्रामध्ये आव्हान केलंय की नगरपालिकेचे जे काही निवडणुका आहेत वंचित बहुजन आघाडीकडे सत्ता द्या, या पूर्णा शहरातले 2000 तरुण आम्ही यांना रोजगार उपलब्ध करून देऊयात. आणि बाळासाहेब आंबेडकरांनी आमच्याशी चर्चा करताना एका महत्वाच्या विषयावर चर्चा केली. नगरपालिका प्रशासनाला जे बेरोजगार तरुण आहेत त्या तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याची जबाबदारी नगरपालिकेवरती आहे, परंतु या ठिकाणचा मुख्य अधिकारी, या ठिकाणचे भ्रष्ट पदाधिकारी, या ठिकाणचे भ्रष्ट नेते आतापर्यंत कुठल्या तरुणाला रोजगार देऊ शकले नाही. ते येत्या इलेक्शनमध्ये एक गोष्ट मात्र तुम्हाला या ठिकाणी देऊ शकतात, ते केवळ दारू आणि मटण या ठिकाणी देऊ शकतात, परंतु ते तुम्हाला भविष्यामध्ये रोजगार देणार नाही. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, छत्रपती शिवरायांचे, या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, संत बसवेश्वर महाराजांचे, महात्मा फुलेंचा वारसा आम्ही घेऊन या ठिकाणी पुढे आलेलो आहोत. पूर्णेकरांना विनंती आहे की एक बार केवळ 5 वर्षासाठी वंचित बहुजन आघाडीकडे सत्ता द्या. या 5 वर्षामध्ये डिजिटल पूर्णा वंचित बहुजन आघाडी केल्याशिवाय शांत राहणार नाही, एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगतो.